साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे महान समाजसुधारक होते. 13 लोकनाट्य, 13 कथा, 6 नाटक, 35 कादंबऱ्या, 15 पवाडे, 7 चित्रपटाचे कथालेखन. 1 ऑगस्ट 1920 रोजी महाराष्ट्र, वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. अनेक साहित्यिक आपल्या निदर्शनास आले असतील, पण अण्णाभाऊ साठे यांसारखे कोणतेही साहित्यिक अद्याप निदर्शनास आलेले नाहीत. असे होते विश्ववंदनीय साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे, महान समाजसुधारक. चला तर पाहूयात, समाजसुधारकाची जन्मशताब्दी मोठ्या प्रमाणात विविध देशात व राज्यात साजरी होत असते. तसेच त्यापैकी हा एक जन्मशताब्दी सोहळा 104वा पहा. या जन्मशताब्दी सोहळ्याचे अध्यक्ष व जयंती उत्सवाचे अध्यक्ष अजित गायकवाड, उपाध्यक्ष राम गायकवाड, खजिनदार राजू कमलाकर शिंदे, ग्रामपंचायत सरपंच सौ तेजमाला पांढरे, ग्रामसेवक सतीश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य बापनाना शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन शिंदे, पिंटू मोहिते, महेंद्र शिंदे, प्रदीप भाऊ खंकाळ, प्राध्यापक सतीश देशमुख सर, कुमार गायकवाड, सोमनाथ गायकवाड, नारायण गायकवाड, शेखर गायकवाड, जयंत टकले, अनिल शिंदे, सुरेश शिंदे, राजू शिंदे, महादेव गायकवाड, महेश माने, मुस्तफा बागवान, लक्ष्मण वंजारी, नागनाथ गायकवाड, शरद शिंदे, विश्वजित केमकर, संतोष गायकवाड, समाधान गायकवाड, रोहन गायकवाड, रोहित तुपसुंदर, लक्ष्मण जाधव या सर्वांच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, संत गाडगे महाराज, शाहू महाराज, शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, संत रोहिदास महाराज या महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. सर्व नेते मंडळींच्या वतीने व डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त संध्याकाळी विद्यार्थ्यांना करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर साहेब, सचिन शिंदे, नितीनजी गायकवाड व समाज बांधवांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी म्हणून. BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.